नमस्कार, मी पुण्यातून डॉक्टर Abhishek Haridas. पुण्याची ओळख हे शिक्षणाचं माहेरघर म्हणून होत होती, मात्र सध्या पुण्याची ओळख ही गुंडांचं माहेरघर आणि भ्रष्टाचाराचा अड्डा अशी होतीये का, असा प्रश्न मी एक नागरिक म्हणून आमच्या लोकप्रतिनिधींना विचारतो. शैक्षणिक संस्था, सरकारी इमारती याच्यावर राजनैतिक लोक आणि बिल्डर यांची काकदृष्टी पडल्याने जैन hostel, Deccan college post graduate and research institute, government polytechnic distance learning यांच्या मोक्याच्या जागेवरती एक धोका निर्माण झाला आहे का, असा प्रश्न मला एक नागरिक म्हणून पडतोय. होय, मी आज आपल्यासमोर पुरावे घेऊन आलोय. आता मुद्दा क्रमांक एक, जैन हॉस्टेल यांची जी मोक्याची जागा आहे ही गोखले बिल्डर यांनी विकत घेतली. ह्याच्यासाठी धर्मादाय आयुक्त यांची ऑर्डर देखील झाली, मात्र यात चक्क देवाचं मंदिरच गिरवी ठेवलं गेलं. अशी दुर्भाग्यपूर्वक परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण झाली. राम मंदिराचा इतिहास पूर्ण भारताला माहिती आहे. मग परत प्रश्न निर्माण होतो एक नागरिक म्हणून की जैन मंदिर गिरवी कसं ठेवलं जाऊ शकतं? आणि ह्याच्यासाठीच हा लढा तिथल्या काही जैन लोकांनी दिलेला आहे, त्याचं कौतुकच आहे. मात्र मी आज आपल्या पुढे काही पुरावे सादर करतोय आणि लोकप्रतिनिधींना प्रश्न विचारतोय, याचं उत्तर द्या. पुरावा क्रमांक एक, माजी महापौर आणि सध्याचे मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी भरलेलं निवडणूक प्रतिज्ञापत्र आपण पाहतोय. आपल्यासमोर इथे निवडणूक प्रतिज्ञापत्रातलं पान क्रमांक एकोणीस मी काढलेलं आहे. यामध्ये Gokhale estate L L P असं आपल्याला दिसतंय, पन्नास टक्के शेअर दिसतंय. बारा लाख पंचवीस हजार रुपये मुरली मोहोळ साहेब यांनी या Gokhale estate L L P मध्ये गुंतवलेत, म्हणजे त्यांचा पन्नास टक्के शेअर असल्याचं त्यांनी नमूद केलेलं आहे. आता आपण पुढे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स यांच्या वेबसाईट वरील जी इन्फॉर्मेशन आहे, आजची इन्फॉर्मेशन मी देतोय तुम्हाला. आता इथे आपण पाहू की मुरलीधर किसनराव मोहोळ यांची मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स वरती जी इन्फॉर्मेशन आहे त्याच्यामध्ये आपण बघू ते पुणे स्मार्ट सिटीचे नॉमिनी डायरेक्टर होते, पुणे महानगर परिवहनचे ॲडिशनल डायरेक्टर होते आणि अशा पाच कंपन्यांचे ते डायरेक्टर होते. ते पद त्यांनी सोडलं कधी ह्याचा इथे रेकॉर्डमध्ये इथे आलेलं आहे. त्यांनी पंधरा चारला पंधरा चार सतराला जॉईन केलं, एकोणतीस तीन दोन हजार अठराला त्यांनी सोडलं. आता आपण खालती जाऊयात. आपण पुढे पाहिलं तर आपल्याला दिसतंय की Gokhale future L L P, ज्याचा L L P I N number आहे A B Z nine four nine six.
या कंपनीत ते दोन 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 हजार तेवीस रोजी जॉईन झाले. Gokhale estate L L P यामध्ये ते दोन आठ दोन हजार बावीस रोजी जॉईन झालेले आहेत. मात्र त्यांनी ती कंपनी सोडल्याचं मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्सच्या वेबसाईटवरती दिसून येत नाहीये. पुढे परत प्रश्न निर्माण होतो, या राजनैतिक लोकांनी हा महाराष्ट्र विकायलाच काढलाय का? आता आपण ही ऍडव्हर्टाइजमेंट बघू.
ते माझे मित्र विशाल गोखले यांच्या एक अत्यंत भव्य अशा या व्यावसायिक प्रकल्प जो आहे कोथरूडमधला जीव्हीबी आपल्या सिटी प्राईडच्या समोर आपण पाहतो, एकवीस मजली ही मोठी कमर्शियल इमारत इथं उभी राहते.
आता माननीय महापौर आणि मंत्री साहेब, मला आपल्याला एक प्रश्न विचारायचा आहे की आपण एक लोकप्रतिनिधी आहात आणि एक खाजगी बिल्डरच्या उन्नतीसाठी त्याचं ऍडव्हर्टाइजमेंट आणि त्याचा अँकर म्हणून आपण येत आहे, ही खरोखरच दृष्टिकोन हा पुणेकर नागरिकांना पटू शकतो का, असा प्रश्न मला पडतोय. आता प्रकरण क्रमांक दोन कडे जाऊ. Deccan college post graduate and research institute यांची येरवडा येथे जागा आहे, अनेक एकर जागा आहे. मागे I P S officer Meera Borwankar यांनी देखील एक प्रेस कॉन्फरन्स घेतली होती. त्याच्यामध्ये येरवड्याच्या जागेचा विषय राजनैतिक लोकांनी कसा त्यांच्यावरती दबाव आणला हे त्यांनी त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये स्पष्ट केलं होतं. मात्र मी आपल्या समोर ह्याच्याही पलीकडचा घोटाळा, आपण कागदोपत्री घोटाळा मी आपल्याला दाखवतो. तो म्हणजे असा की Deccan college post graduate research इन्स्टिट्यूटची अनेक गुंठे जागा ही पालिकेने रोड बँडिंग मध्ये घेतली, त्या बदल्यात त्यांना टीडीआर दिला. सदर टीडीआर प्राप्त झाल्यानंतर या संस्थेने धर्मादाय आयुक्तांकडे खोटा अर्ज दाखल केला आणि त्याच्यात असं नमूद केलं त्यांनी की त्यांच्याकडे विद्यार्थ्यांचे हॉस्टेल नाहीयेत आणि त्यामुळे धर्मादाय आयुक्तांनी दया करून त्यांचा तो अर्ज मंजूर केला आणि त्यांना तो टीडीआर विक्री आठ करोड रुपये विक्री करण्याचे आदेश दिले. आता आपण की हा तो अर्ज आहे आपल्याला दिसतोय, याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की त्यांच्याकडे हॉस्टेल नाहीयेत आणि धर्मादाय आयुक्तांनी याच्यावरती विश्वास ठेवून, या अर्जावरती विश्वास ठेवून त्यांचं मागणी मान्य केली. मात्र परत हीच संस्था शासनाकडे चंद्रकांत पाटील आल्यानंतर, म्हणजे पूर्वी जे आपले माननीय उद्धव ठाकरे जी सरकार होतं, या उद्धव ठाकरे सरकारमध्ये हे कुठलेही अर्ज करत नव्हते. कारण का हा प्रकार, यांचा जो अर्जाचा जो प्रकार आहे हा माननीय उदय सामंत यांनी पकडला होता. मात्र त्यांनी जसं बीजेपीचं सरकार आलं तसं यांनी पुनश्च अर्ज केला आणि त्या अर्जामध्ये त्यांनी एकशे पंचवीस वर्ष पूर्वीची हॉस्टेल रिपेअरिंगसाठी आम्हाला करोडो रुपये पाहिजे अशी मागणी केली आणि ती मागणी परत मान्य केली. मग एकीकडे धर्मादाय आयुक्ताला हे सांगतात आमच्याकडे हॉस्टेलच नाहीयेत, दुसरीकडे सरकारला सांगतात आमच्याकडे एकशे पंचवीस वर्ष पूर्वीचे हॉस्टेल रिपेअर करायचे आहेत. अहो, महाराष्ट्र हा फ्रॉडचा महाराष्ट्र झालाय.
चंद्रकांत पाटील साहेबांना हे माहिती नाहीये का? महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळाच्या पुणे येथील नवीन बिल्डिंग मधील पाचव्या मजल्यावरती त्यांचं ऑफिस आहे, त्यांना माहिती नाही या गोष्टी. आता याही पलीकडचा पॉइंट मी तुम्हाला सांगतो आणि याचे पुरावे देतो की गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक डिस्टन्स लर्निंग जे शिवाजी, आता या शिवाजीनगर येथे असलेल्या या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक हे दोन हजार पंधराला बंद करण्यात आलं. जसं हे दोन हजार पंधराला बंद करण्यात आलं तसं बीजेपीचे राजेश पांडे जे आहेत यांच्या नॅशनल युवा कोऑपरेटिव्ह सोसायटी याला ती जागा देण्यात आली आणि वापरणार हे पण त्याचं भाडं भरणार महाराष्ट्र राज्य तंत्र शिक्षण मंडळ महिन्याला एक रुपया. हा सर्व करार. आणि एवढंच नाही तर त्यांनी जो ऑडिट रिपोर्ट दिला तो ऑडिट रिपोर्टमध्ये आपण पाहता गेलं तर आपल्याला असं की तब्बल एक लाख साठ हजार रुपये त्यांना वर्षाला खर्च झाला भाड्यापोटी. जेव्हा महाराष्ट्र स्टेट बोर्डची डायरेक्टर डॉक्टर अभय वाघ तिथे एमओयू साईन करतात जीपीडीएलच्या प्राचार्याबरोबर डॉक्टर विठ्ठल बांदल बरोबर की महिन्याला एक रुपया आहे महाराष्ट्र स्टेट बोर्ड, वर्षाला एक रुपया Maharashtra state board technical education देणार, नॅशनल युवा फक्त तिथे वापरणार आणि त्यांना ते वापरण्यासाठी दीड कोटी रुपये महाराष्ट्र स्टेट बोर्ड देतं. आणि त्याच्या ऑडिट रिपोर्टमध्ये ते भाड्याचं लिहितात की त्यांना एक लाख साठ हजार रुपये भाडं हे वर्षाला पडलं. इतकी दुर्भाग्यपूर्वक परिस्थिती आणि इतकी भ्रष्टाचाराची परिस्थिती या इतिहासात कधी झाली नाही. काँग्रेस गव्हर्नमेंटमध्ये पण शैक्षणिक संस्था सुरू होत्या आणि याही गव्हर्नमेंटमध्ये होत्या. मात्र या गव्हर्नमेंटमध्ये मी अगदी स्टार्टिंगला आपल्याला सांगतो, जसं भारतीय जनता पक्षाचं दोन हजार चौदा मध्ये सरकार आलं तसं पुणे विद्यापीठामध्ये एक खळबळ माजली आणि ती म्हणजे एका दिग्दर्शकाला भाड्याने मैदान देण्यात आलं, मुलांना खेळू दिलं नाही. सदर प्रकरण माझ्याकडे आल्यानंतर मी आणि विकास कुचेकर यांनी पहिला अर्ज दाखल केला आणि त्याच्यानंतर जो परिणाम घडला तो असा की विद्यापीठाला दंड भरावा लागला. त्यानंतर तिथल्या ऍक्टिव्हिटी जरा कंट्रोलमध्ये तरी आल्या. मात्र यांच्या मनाला जे यायचं, राजेश पांडे जे सांगायचं ते गोष्टी हे करायचे. कारण का बोगस डिग्रीवाला तावडे यांनी पहिल्यांदा विद्यापीठ कायदा अमेंड केला आणि तो असा अमेंड केला की त्या सर्व पब्लिक युनिव्हर्सिटीजमध्ये राजकीय हस्तक्षेप असेल. राजेश पांडे हे भारतीय जनता पक्षाचे तिथे बसवले गेले आणि त्यांच्या मार्फत विद्यापीठ सुरू आहेत आज पण.
म्हणजे इतकी गंभीर परिस्थिती, इतकी गंभीर परिस्थिती या महाराष्ट्र राज्यात आहे. आपण विचार करू की एवढं बेकार परिस्थिती आहे, जैन बोर्डिंगच्या हॉस्टेल हे विकलं जात आहे रिडेव्हलपमेंटसाठी. त्यानंतर देवळाच्या देवळं गिरवी ठेवली जातात. ते राम मंदिराच्या इतिहासात पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे, पूर्ण देशाला माहिती आहे. मग जैनांची मंदिरं तुम्ही गिरवी का ठेवता, असा प्रश्न मला एक नागरिक म्हणून पडतो. आणि मी इथे धार्मिक कुठल्याही गोष्टी बोलत नाही किंवा ते बोलण्याचं माझं इंटेन्शन नाही, मात्र ह्याच्यामध्ये चेंजेस झाले पाहिजेत आणि ह्याच्यामध्ये सरकारने चेंजेस केले पाहिजेत, ही माझी विनंती राहील.